New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र गुंठेवारी विकास नियमितीकरण दर्जावाढ आणि नियंत्रण अधिनियम दोन हजार एकची अंमलबजावणी तीस एप्रिल दोन हजार एक पासून सुरू झाली आहे. तत्कालीन नगरपरिषदनं त्यास मुदतवाढ दिली होती. त्यानंतर राज्य शासनानं एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत बांधकाम भूखंडाच्या पाडलेल्या अनधिकृत तुकड्यांना नियमितीकरणासाठी अधिनियमात सुधारणा केली आहे. त्या अनुषंगानं मिळकतधारकांनी इचलकरंजी महानगरपालिकेकडे गुंठेवारीसाठी सुमारे तीनशे प्रकरणं दाखल केली आहेत. दोन वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रकरणाबाबत सातत्याने पाठपुरावा केला असता तीस सप्टेंबरपर्यंत सर्व प्रकरणं निकाली काढण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र गुंठेवारी नियमाधीन केल्यावर नऊ महिन्यात भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून न घेतल्यास गुंठेवारी अटी शर्तीचा भंग झाला म्हणून गुंठेवारी रद्द होईल असं मिळकतधारकांकडून बेकायदेशीरपणे जाचक अटी शर्तीचं प्रतिज्ञापत्र घेतलं जात आहे. हा प्रकार मिळकतधारकांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारा आहे. गुंठेवारी अधिनियमातील तरतुदीनुसार पूर्वी मिळकतीवर केलेलं बांधकामही नियमित करता येतं. यापूर्वी तत्कालीन नगररचना अधिकाऱ्यांनी शासनाकडून अभिप्राय घेऊन गुंठेवारीतील अनधिकृत बांधकामही नियमित केली आहेत. तसंच शासनानंच गुंठेवारी नियमित करण्यासाठी सुधारणा केली असल्यानं एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतची सर्व अनधिकृत भूखंड बांधकाम नियमित करता येतात. यातून महापालिकेचा महसूलही वाढणार आहे. त्यामुळे गुंठेवारीमधील भूखंडधारकांवर गैरवाजवी दबाव आणून बेकायदेशीरपणे घेण्यात येत असलेल्या प्रतिज्ञापत्रातील जाचक अटी शर्ती रद्द करण्याची मागणी आयुक्तांकडे केली असल्याचं माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी सांगितलं.